नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य स्थिर वाटतं, परंतु एका क्षणात ते पूर्णपणे बदलून जातं. एका श्रद्धेवर उभं राहिलेलं जीवन जेव्हा संकटात सापडतं तेव्हा खरा मार्ग कोणता हे शोधण्याची वेळ येते. आज आपण ऐकणार आहोत अशाच एका व्यक्तीचा अनुभव, ज्यांच्या जीवनात एक असाच प्रसंग घडला ज्याने त्यांचा संपूर्ण विश्वासच बदलला. अशोक लक्ष्मण आव्हाड, अहमदनगरच्या मजले चिंचोली गावातील एक प्रतिष्ठित टॅक्स कन्सल्टंट. पूर्वी ते कट्टर धार्मिक होते. पंढरपूरची वारी, देवी पूजा, हवन, उपवास, भक्तीच्या प्रत्येक परंपरेशी त्यांचा घट्ट संबंध होता. इतकंच नव्हे तर त्यांनी एका मंदिराच्या उभारणीत मोठी भूमिका निभावली. परंतु हे सर्व असूनही आयुष्यातील कठीण क्षणी त्यांच्या श्रद्धेला कोणताच आधार मिळत नव्हता. आणि मग एक पुस्तक, एक चर्चा आणि एक निर्णय. बंधूंकडून मिळालेलं संत रामपालजी महाराज यांचं पुस्तक, एक तासांची चर्चा आणि काही प्रश्न ज्यांची उत्तरं त्यांनी कधीच विचारलेली नव्हती. त्या एका चर्चेने त्यांच्या मनातला संभ्रम दूर केला. पण खरं आश्चर्य तेव्हाच सुरू झालं, पत्नीच्या गंभीर आजाराचा कोणताही इलाज नव्हता. डॉक्टर, मांत्रिक, उपचार, कुठेही फायदा नाही. परंतु संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमात पोहोचताच तिच्या प्रकृतीत अचानक सुधारणा झाली. आणखी धक्का बसला तेव्हा जेव्हा अशोकजींना अर्धांगवायूचा म्हणजे ब्रेन स्ट्रोकचा झटका आला आणि डॉक्टरांनी गंभीर स्थितीत ठेवलं. परंतु एका मंत्राच्या जपाने काही तासातच ते बरे झाले. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. रिपोर्ट नॉर्मल आले आणि काही आठवड्यातच ते पूर्वीपेक्षा अधिक तंदुरुस्त झाले. हे खरंच चमत्कार होते की एक अदृश्य शक्ती त्यांना या मार्गाकडे ओढत होती? चला तर ऐकूया अशोक लक्ष्मण आव्हाड यांच्या जीवनातील एक विलक्षण प्रवास त्यांच्या शब्दातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
अशोक लक्ष्मण आव्हाड.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट मजले चिंचोली, तालुका जिल्हा अहमदनगर.
आपला व्यवसाय काय आहे?
मी टॅक्स कन्सल्टंट आहे. मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून टॅक्स कन्सल्टंटचं काम करतो. त्या अगोदर एच आर एक्झिक्युटिव्ह म्हणून लिमिटेड कंपनीमध्ये नोकरी केली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली या व्यवसायात पदार्पण केलं. तो व्यवसाय आजपर्यंत करत आहे. सर्व स्टॅट्युटरी कामं ॲडवायझर म्हणून काम करतो मी. सर्व प्रकारचा सल्ला देणे हे मी काम करतो सध्या.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ जून दोन हजार तेरा रोजी मी नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हा सर्व देवी देवतांची, जसे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेट दर्शनाला मी वर्षातून दोन तीन वेळेस जायचो. त्याच्यानंतर बजाजनगर या ठिकाणी राहत असताना मी मोठादेवी मोठादेवी च्या मंदिर पूर्णपणे बांध बांधकामामध्ये माझा सक्रिय सहभाग होता आणि त्या मोठादेवी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मी सेक्रेटरी होतो. आणि मी सर्वांनी मिळून त्या मंदिराची उभारणी केली, मंदिराची पूजा करायचो. नवरात्रामध्ये नऊ दिवस पूर्णपणे त्या देवीची सेवा करत होतो. होम हवन, इतर सर्व पूजा किंवा बाकीचे सर्व जे काय असेल विधी त्या ब्राह्मणाच्या यांच्या सल्ल्याने आम्ही ते स सहकार्याने सर्व विधी करत होतो, पूजा करत होतो, सर्व प्रकारचे उपवास धरत होतो. एकादशी, गोकुळाष्टमी, महाशिवरात्री, शनिवार, श्रावण महिन्यामध्ये सोमवार अशा प्रकारचे व्रत वैकल्य पण करत होतो. स प्रत्येक सणाला जसं दसरा असला तर आमच्या प्रॉप मूळ गावामध्ये वीरभद्राचं आमचं कुलदैवत आहे, त्या दैवताला प्रत्येक दसऱ्याला मी न चुकता जायचो आणि ते देवाचं दर्शन करून घेऊन यायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासूनच एक साधक होतात, तुमची देवीपर आस्था होती, त्यासाठी तुम्ही एका मंदिराची उभारणी केली, त्या मंदिराची तुम्ही एक सेक्रेटरी म्हणून कामकाज बघत होते. त्याचप्रमाणे आपण इतरही जी महाराष्ट्रामध्ये जी भक्तिसाधना घडते ती भक्तिसाधना आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे, हे भक्तिसाधना तर तुम्ही करतच होतात, असं असताना तुम्हाला संत रामपालजी महाराजांची नामे दीक्षा घ्यावी असं का वाटलं?
हां, त्या आमचे बंधू डी वाय एस पी होते नाशिकला, अँटी करप्शन विभागाला. त्यांना ते पायीवारी करायचे पंढरपूरची, आळंदी ते पंढरपूर पायी जायचे. एका यात्रेमध्ये त्यांना भक्ती सौदागरा संदेश हे संत रामपालजी महाराजांचं पवित्र पुस्तक प्राप्त झालं आणि ते मिळाल्यानंतर त्यांनी पूर्ण वाचून काढलं आणि त्यांचा अध्यात्मातला अभ्यास असल्यामुळं जे कीर्तनकार होते त्यांनी जवळजवळ दोन ते तीन हजार कीर्तनं केले. कीर्तनकार असल्यामुळं ते ज्ञान त्यांना समजलं आणि त्यांनी समजलं, स्वतः जाऊन त्यांनी आणि आमच्या वहिनीनी जाऊन नामदीक्षा घेतली बरवालाला जाऊन आणि तिथून आल्यानंतर आम्हाला ते सांगायला लागले की त्यांनी पुस्तक दिलं भौतिक सौदागरा संदेश आणि साधना चॅनलवर तो प्रवचन ऐकायचं सांगितलं. आम्ही त्याप्रमाणे ते पुस्तक पण वाचलं आणि टी व्हीवर चॅनलवर पण ते सत्संग पाहत होतो. पण हा अध्यात्म जवळपास समजत नव्हता, थोडंसं अव समजायला डोक्यावरून जात होतं. जरी मी अध्यात्मात लहानपणापासून होतो तरी पण हे तत्त्वज्ञान समजायला मला थोडासा वेळ लागला. आणि नंतर मग पुढे एक दिवशी आईचं डोळ्याचं ऑपरेशन होतं, त्या क निमित्ताने मी और अहमदनगरला मुक्कामी थांबलो. त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं आणि तीन घंटे चर्चा केली. त्यावेळेस त्या चर्चेमध्ये त्यांनी गीता गीता आणि हरिपाठ ज्ञानेश्वराचा इतर धर्मग्रंथ काढले आणि त्या धर्मग्रंथांमधून मला असं सांगितलं की हेच हे जे संत रामपालजी महाराजाचं तत्त्वज्ञान आहे हे सर्व धर्मग्रंथांच्या आधारावर आहे. ती समजल्यानंतर तीन घंटे चर्चा झाल्यानंतर त्याच दिव त्याच दिवशी आमच्या भक्तमतीचं म्हणजे मिसेसचं रेल्वेचं तिकीट काढलं आणि त्यांच्याबरोबर पाठवून दिले. आमच्या मिसेसनी आठ फेब्रुवारी दोन हजार तेराला नामदीक्षा घेतली. दुसऱ्या वेळेस आम्ही दोघं गेलो. मी अठरा जून दोन हजार तेराला नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर मी संताच्या तत्वदर्शी संत रामपालजी महाराजाच्या दर्शनासाठी गेलो. दर्शन घेतल्यानंतर मी आमच्या भक्तमतीला भेटल्यानंतर पहिला एकच हे प्रतिक्रिया दिली का अरे हे संत नाही तर हे देवच आहेत. आता पुढच्या वेळेस आपल्याला मुलांना पण घेऊन यायचं.
सर, तुम्ही संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला, त्यांच्याकडनं नामदीक्षा घेतली, तर या नामदीक्षेतनं, या सद्भक्तीतनं आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
प्रथम तर म्हणजे आमचे मिसेसचं म्हणजे भक्तमतीचे आजार बरा झाला. तिला दोन वर्षापासून आजारी होती. तो आजार असा होता की कोणीतरी जेवणामध्ये काही खाऊ घातलं असावं किंवा प्रेतात्मा असावा, त्याचं आम्हाला ते स्पष्टीकरण झालं नाही. मी जवळपास वीस पंचवीस दवाखाने केले, चार पाच मांत्रिक पाहिले, सर्वांना पाहिलं, पण ती जगावं असं एकच इच्छा होती. नंतर मग ती संत रामपालजी महाराजाच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर, त्या आश्रमाच्या कॅम्पसमध्ये गेल्यानंतर नामदीक्षाच्या अगोदर तिला फरक पडला. टॉयलेटला गेली आणि पूर्ण पोट रिकामं झालं. काय पोटात होतं ते पूर्णपणे निराकरण झालं. आणि सकाळी जसं आपण नॉर्मल जेवण करतो, तीन फुलके म्हणतात तिकडे, आपण तीन पोळ्या म्हणतो, असे तीन फुलके, भात, भाजी, वरण भात सगळं पूर्णपणे जेवण केलं. ते आत्तापर्यंत केलं. जे आजारामध्ये दहा पंधरा किलो वजन कमी झालं होतं ते पूर्णपणे भरून निघून वजन जास्त झालं. आज जवळपास बहात्तर किलोच्या द सत्तर बहात्तर किलोच्या दरम्यान वजन आहे आणि कुठलाही त्यानंतर पुन्हा त्रास नाही आहे. थोडंफार किरकोळ दुखत असेल पण असा मोठा त्रास किंवा ऑपरेशन करावं लागेल. मला डॉक्टर सांगायचे, मी डॉक्टरकडे घेऊन गेलो ना, इन्फेक्शन झालं, तुम्ही ऑपरेशन करा. मी दवाखाना बदलायचो, ह्या दवाखान्यात जाय, त्या दवाखान्यात जाय, आयुर्वेदिक कर, मांत्रिक बघ, पण कुठंच गुण नाही आला. तर या संताच्या चरणी गेल्यानंतर तिला गुण आला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्या धर्मपत्नीला जी व्याधी होती ती पूर्णपणे बरी झाली आणि ती एक स्वस्थ आयुष्य आज जगत आहात. मला असं विचारायचं आहे, हा तर तुमचा धर्मपत्नीचा अनुभव तुम्हाला मिळाला, या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
हो, मला स्वतःला झाला. मी अठरा जून दोन हजार तेराला नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर चौदा जू जुलै दोन हजार तेराला मला अर्धांगवायूचा झटका आला होता. त्याला ब्रेन स्ट्रोक म्हणतात, अर्धांगवायू म्हणतात किंवा पॅरेलिसिस म्हणतात. तर मी दवाखान्यात गेल्यानंतर माझा मनामध्ये जप चालू होता, जो म रामपालजी महाराजांनी मंत्र दिला होता तो चालू होता. त्याच्यानंतर डॉक्टरनी तपासून मला I C यूमध्ये टाकलं आणि I C U टाकल्यानंतर चेक करायला आले. तर चेक करायला आल्यानंतर तर मी त्यांच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तरं दिले. त्यांनी बोट दाखवणं, हे करणं, ते जे काही विचारायचं असतं त्या ते डॉक्टरी याच्यामध्ये ते त्यांनी विचारलं. आणि ते विचारल्यानंतर मी त्यांना पूर्णपणे सांगितलं. तर ते म्हणे काही नाही, ओके का. तर त्यांच्यामध्ये ती चर्चा झाली की हे एकदम कसं बरं वाटलं, म्हणजे कुठलंही औषध त्यांनी ट्रीटमेंट किंवा इंजेक्शन गोळी कुठली दिली नव्हती. त्याच्या अगोदर बराचसा मी रिकवर झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी थोडीशी चर्चा केली. नंतर त्या दवाखान्यामध्ये मी आठ दिवस ॲडमिट होतो. त्या आठ आठ दिवस ॲडमिटनंतर मला बेड रेस्ट होतो दोन महिने. आठ सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी मला एक स्वप्न पडलं. संत रामपालजी महाराज माझ्या स्वप्नात आले. त्यांनी मला सांगितलं, तुला चार इंजेक्शन दिलेले, आता तुला काहीच होणार नाही. मी त्या आजारातून उठलो आणि नऊ सप्टेंबरला कामाला लागलो. ते आजपर्यंत दणदणीत काम करतो. पूर्वीपेक्षा म्हणजे आजाराच्या अगोदरपेक्षाही मी चांगल्या परीने सगळ्या प्रकाराने काम करतो. कुठल्याही प्रकारची व्याधी नाही. कदाचित अशा आजारामध्ये मृत्यू होतो, कामे कायमचं अपंगत्व येतं का किंवा अन्य काही चेहरा बदलतो. माझं कुठलंही काहीही बदललं नाही. ते एकच कारण त्याला मी संत रामपालजी महाराजाच्या शरणांगत होतो. त्यांची नामदीक्षा घेतलेली होती आणि तो नामजप करत होतो आणि त्यामुळंच त्या माझंसुद्धा आजार त्याच कृपेने बरा झाला. नव्हे तर पहिल्यापेक्षा मी तंदुरुस्त आहे. आज तो तुम्ही मला पाहत असताल, मला कोणी कुणीही म्हणू शकत नाही, मला कधी म्हणणार नाही कोणी का तू तुला कधी अर्धांगवायूचा झटका आला असेल असं मला मार्केटमध्ये किंवा इथं को को नातेवाईकामध्ये कोणीही म्हणू शकत नाही. फक्त ज्यांना माहिती आहे तेच म्हणू शकतात. इतका मी पूर्णपणे रिकवर झालो किंवा पूर्णपणे बरा झालो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे जो आपल्याला अर्धांगवायूचा झटका आला होता तो पूर्णपणे बरा झाला. तर तो जो अर्धांगवायूचा आपल्याला झटका आला होता त्यासाठी तुम्ही काही ट्रीटमेंट जी केली होती, त्याच्यासाठी काही रिपोर्ट्स वगैरे केले होते, ते रिपोर्ट्स दर्शकांना दाखवता येतील का?
हो, का नाही, माझ्याकडे आहेत ना अजून ती पूर्ण फाईल माझी मी जपून ठेवलेली आहे. त्यातले काही पेपर, महत्त्वाचे पेपर मी काढून आणलेत, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे सी टी स्कॅन, अर्धांगवायूचं C T scan, admit असल्याचं, आठ दिवस ॲडमिट असल्याचं कार्ड दोन्ही साईडनी दाखवू शकतो. आणि त्यानंतर जसं सप्टेंबरमध्ये मला परमात्म्याने स्वप्नामध्ये दर्शन येऊन सांगितलं, त्याच त्या त्याच्यानंतर हा नील रिपोर्ट सी टी स्कॅनचा, त्याच्यानंतरचे हे लॅबोरेटरीचे रिपोर्ट पण सर्व नील आले, कुठलंही काही नाही. आणि तेथून पुढं जे सगळ्या औषध गोळ्या सगळ्या बंद झाल्या. तोपर्यंत मी ट्रीटमेंट घेतो. आता कुठलीही गोळी किंवा कुठलीही ट्रीटमेंट चालू नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने, त्यांच्या नाममंत्राने आपल्याला जो अर्धांगवायूचा झटका आला होता तो बरा झाला. त्याचप्रमाणे आपली पत्नी, तिलासुद्धा त्रास होता पोटाचा, तिला विकार होता पोटाचा, आतड्यांचा, तो सुद्धा बरा झाला. तर ती जी व्यक्ती आपली धर्मपत्नी आहे त्या आता कशा आहेत आणि दर्शकांना त्यांना बघायला मिळेल का?
हो, का नाही, मी घेऊन आलेलो आहे बरोबर, त्यांना मी घेऊन येऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
नमस्कार.
नमस्कार. सतसाहेब.
अ, ताई, अ, जसे तुमचे धर्मपती हे सांगत आहात की तुम्ही पोटाच्या विकाराने अ, त्रास्त झालेले होतात आणि संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतल्यानंतर तो जो आपला विकार आहे तो पूर्णपणे बरा झाला, तर दर्शक श्रोतावर्ग हे जाणू इच्छितो की आपल्याला काय त्रास होता आणि तो कसा बरा झाला.
माझं कसं पोट खूप दुखायचं. पोट दुखल्यामुळं मी मी खूप म्हणजे त्रास व्हायचा. रात्रीचं मला छातीत धडधड व्हायचं, झोप नाही यायची, परत बाथरूमला जावं लागायचं जास्त. त्याच्यामुळं मग आम्ही संत संत रामपाल महाराजाची भक्ती केल्यामुळं माझा तो आजार बरा झाला.
सर, जसं की संत रामपालजी महाराजांकडनं जी नामदीक्षा घेतली, त्या नामदीक्षेच्या सतभक्तीमुळे आपल्याला व आपल्या पत्नीला जो फायदा झाला, त्या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश द्याल?
हा, मी सर्व धर्माच्या, सर्व पंथाच्या, सर्व महंत संत महंताला हात जोडून प्रार्थना करतो का सर्वांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी आणि मोक्ष प्राप्त करून घ्यावा. यामध्ये कुणीही सुटू नये. पुन्हा पुन्हा मी त्यांना कळकळीची प्रार्थना करतो. हे जे ज्ञान आहे प्रचलित परंपरेचं किंवा अंधश्रद्धेने आलेलं, हे सर्व सोडून देऊन हे ज्ञान समजून घेऊन मग संत महंतांनी सुद्धा या भक्तीमध्ये प्रवेश करावा, नामदीक्षा घ्यावी आणि पूर्ण जगामध्ये हीच भक्ती राहावी ही माझी इच्छा आहे.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा नामदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांनी छापलेले बरेचसे पुस्तकं, कोट्यावधी पुस्तकांची सेवा झालेली आहे. ती पुस्तकाच्या पाठीमागे नंबर असतो, पुस्तकावर नंबर असतो आणि जो टी व्हीचे सत्संग चालतात टी व्हीच्या खाली नंबर दिले जातात. त्या नंबरवर जर संपर्क केला तर त्यांना नामदीक्षेचा पत्ता मिळू शकतो. नामदीक्षेचे नामदीक्षा देणारे सेवेदार प्राप्त होऊ शकतात आणि सर्व उपलब्ध आज पूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये उपलब्धता आहे. जात या संधीचा सर्व मानव समाजाने फायदा घ्यावा, स्वतःला मोक्ष प्राप्त करून घ्यावा, स्वतःचं दुःख निवारण करावं, हीच माझी सर्वांना पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती आहे, प्रार्थना आहे की नामदीक्षा घ्या.
सर, जसं तुम्ही संत रामपालजी महाराजांची जी नामदीक्षा घेतली, त्या नामदीक्षेमुळे आपल्याला जे रोग होते ते पूर्णपणे बरे झाले. तर मला असं विचारायचं आहे की जर कोणा व्यक्तीला ती नामदीक्षा घ्यायची असेल तर त्या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
आ, आ, बिलकुल निःशुल्क नामदीक्षा आहे. उलट त्यासाठी दिलेले जे भक्तिबोधचं पुस्तक, एक संत रामपालजी महाराज आणि कबीर परमात्माचा फोटो आणि अमृतजल प्रसाद व इतर साहित्य जे दिलं जातं हे पूर्णपणे निःशुल्क दिलं जातं.
धन्यवाद.
सतसाहेब सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.